कित्येक तरी कुटुंबात असं म्हणलं जातं की पोरगा हा म्हातारपणची काठी आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, पोरगा म्हातारपणची काठी कधीच नसती हो. खरी म्हातारपणची काठी जर कोण असेल तर ती तुमची सून असते. सून जर सासू सासऱ्याला व्यवस्थित सांभाळणारी, सून जर सासू सासऱ्याची सेवा करणारी आणि सुननेच जर सासू सासऱ्याला आईवडिलाप्रमाणे सांभाळणारी असेल तर तिथं तुमचा मुलगा मग किती वाईट असू द्यात, तर ती तुमची इंतिजामच करणार, सून तुमची सोयच करणार. पण जर तुमची सूनच चांगली नसेल तर मग तुमचा मुलगा किती पण चांगला असू देत, कारण तुमचा मुलगा 24 तास घरात बसणार नाही, तुमचा मुलगा स्वयंपाक पाणी करून तुम्हाला खाऊ घालणार नाही, तुमचा मुलगा तुमचे कपडे लत्ते धुणार नाही. हे सगळे कामं करणारे, 24 तास तुमच्या आजूबाजूला असणारी ही तुमची सून असती. म्हणून म्हटले की आपण म्हणतोय म्हातारपणची काठी मुलगा असतो, पण म्हातारपणची काठी मुलगा नाही तर सून असते. आणि ठीक आहे, तुमचा मुलगा किती जरी चांगला असला आणि सून जर वाईट असेल तर तुम्हाला सून जर सांभाळना गेली, मुलाला बरं वाटणं गेलं तर त्या नवरा बायकोत वाद होणे किंवा त्यांचं घर फुटण्याचं कारण ही आपण ठरू शकतो. म्हणून मुलगा नाही तर घरामध्ये सून चांगली असणं गरजेचं आहे, घरामध्ये सून समजूतदार असणं गरजेचं आहे. आणि म्हणून कसं असते, काही ठिकाणी सासू सासरे बी लई त्रास करतात, पण जेव्हा तुमच्या घरात लग्न करून सून नवीन येते तिला त्रास करू नका, मुलीप्रमाणे प्रेम द्या.